चला, अस्सलाम वालेकुम. आजशी आपलं दिस चालू करूया. आणि आत्ता हे होडीवाले पण आलेत सगळे. आमचं मोहसिन आहे. मोहसिन, सलाम कर. हे आपलं तस्लीमभाई पण आहेत.
कसली मीटिंग?
ते आपले पागी आहेत आणि त्यांचा बलाव आहे. आता ते चिंगलाला चालले आहेत, चिंगलाचा सीझन आहे. आणि हे आपलं तबरेज आहे, या गावाचं एकदम हायलाईट माणूस आहे आपलं. हा, सलाम कर. एक नंबर. आणि चला, आपला काम स्टार्ट करूया. आपला भंगारचो धंदो आहे तो बघा, भंगारचो धंदो आहे आपलो. ठीक आहे. आणि या भंगार मी जमा करता गावात. प्लास्टिक हा सगळा आपला भंगार आहे. सर्किट अलग करता. ते खुर्शियो, ती आपली हातगाडी आहे. सगळं थंय फुट्टो ठेवलेला आहे. मांग्या पण थंय आहे. हे फ्रीज वगैरे सगळे मी घेता.
अच्छा.
गाडी कारली हो. बघ, गाडी बघली अशी. चला, धंदो स्टार्ट करूया. व्हिडिओ. हां, ही फुप्पी आहे आपली. फुप्पी, काय बोलतायस?
कोण आहे?
फोन नाही आहे, चालू आहे आपलं. यूट्यूबमध्ये व्हिडिओ येईल.
काय नसतो.
हे आपलं गाव आहे.
सलाम वालेकुम.
तुला व्हिडिओला लाईक करा, शेअर करो.
वीडियो को लाइक करो, शेयर करो, कमेंट करो.
हा, एक नंबर. भंगार घेऊया, भंगार घेऊला चालूया.
हा.
Emergency light.
Emergency light.
आपल्याला सगळं भंगारमध्ये मिळते या, अल्हम्दुलिल्लाह.
बेश, अल्हम्दुलिल्लाह.
ही टेप रेकॉर्डर.
हा, टेप रेकॉर्डर. हा.
त्या भंगार घेतला मी.
अच्छा.
चला, भंगार घेतला. एक घराचा भंगार मिळला आहे. चला, आता दुसरा भंगार बघूया. आता ते बिस्मिल्ला राहिली होता, मी घेवायला होता. ठीक आहे, हा बघा. या भंगार घेतो, घेवायला. या भंगार आहे, या वजन करून पैसे द्यायचे आहेत. ठीक आहे, आता गोणी घेऊया. याच्यात घेतो आपण भंगार. चला जाऊया. आणि गावाचा व्ह्यू पण माशाल्लाह असते आपल्या. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह. चला, जाऊया. हाय कर, हाय थांब. चला भंगार शोधूया, खय खय मिळते भंगार बघूया. ठीक आहे. ही आपली खालाचं पण घर आहे आणि आपले भाभी लोक पण इकडे राहतात सगळे. तर ठीक आहे, पहिले यांनाच विचारूया भंगार आहे काय. ठीक आहे, हा भंगार आहे काय? ते एक घराचं फुट्टे आहेत, हा बघ त्यांच्या घरात आहेत फुट्टे. तर इन्शाल्लाह ते फुट्टे घेऊ, किती किलो होतील तर आपण तुम्हाला दाखवतो इन्शाल्लाह. ठीक आहे, चला पुढे बघूया अजून कोणाचं, अजून कोणाचं कोणाचं व्हिडिओ बघूया. चला का भंगार आहे व्हिडिओ आता बघूया. आता आपल्या खाला जो आहे का ना काय प्लास्टिक यांच्याकडे कसा लोखंड पण मिळते आपल्याला, प्लास्टिक पण मिळते, जाला पण मिळते. ठीक आहे, बघूया आता काय मिळते. आता एक जागेवर फुट्टो आहे, तो फुट्टो आपल्याला घ्यायचो आहे इन्शाल्लाह. काटा करून दाखवेन तुम्हाला. ठीक आहे, अजून एक भंगार मिळला,
अब्दुल्ला मिरची बा, अब्दुल्ला मिरची बाय पोटाशे.
एक भंग हम्म, एक भंगार मिळला अजून. ठीक आहे, काय काय भंगार आहे त्या दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, हा भंगार आहे, त्या गॅसच्या आहेत, त्या हे बालडे आहेत. कितका मिळला आहे अजून काय आणताय बघूया. ठीक आहे, आपण आपण दाखवता काय आणताय आता.
सगळ्याच सांगू असते प्रत्येक.
बस इतकाच. चला तुझा भंगार करलेला आता घेऊया वजन करून. ठीक आहे, काटो पण आणलो, काटो आणलो, बघूया प्लास्टिक किती होत आहे, लोखंड किती होत आहे. ठीक आहे, काटो आणलो, व्हिडिओ किती होते बघूया. प्लास्टिकचं पहिलं वजन करून बघूया प्लास्टिक किती होते. ठीक आहे, प्लास्टिक बघूया. या प्लास्टिक आहे, दोन किलो प्लास्टिक जायला. ठीक आहे, प्लास्टिक जायला दोन किलो. या पुरा प्लास्टिक आहे. ठीक आहे, आता बघूया लोखंड. हम्म, हा लोखंड बघूया. लोखंड बघा एक किलो जायला. आता एक काला आहे, काला बघूया किती. काला एक किलो आहे. ठीक आहे, एक किलो आहे या. आता याचा हिसाब करूया किती होते आणि त्या खालाला पैसे देऊया. वजन जायला पैसे देऊ जायले त्यांचे जायले पन्नास रुपये. ठीक आहे, खालाचे. आता काटो घेऊन जाऊया गाडी सर आणि भंगार लोड करूया. ठीक आहे,
तुला पण भाऊला का होता त्या घरात.
आपल्याला आज जास्ती भंगार आहे, पण सगळे कसे लोक बिझी पण आहेत, त्याप्रमाणे आज भंगार कमी आहे. सकाळी इन्शाल्लाह आपल्याला भंगार जास्त मिळेल. ठीक आहे. आज आपण बिस्मिल्ला केली होती, काटो ठेवलो.
होय, ठेवला काय आज?
ठीक आहे. सकाळ आपल्याला फ्रीज पण मिळेल, वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन पण मिळेल इन्शाल्लाह. तर आपण सगळा दाखवेल. गोदरेज कपाट आहे, तर आपण घ्यायचा आहे. तर सगळा इन्शाल्लाह व्हिडिओच्या पुढ्यामध्ये येईल. आता आजची चालू केलेला आहे, जितका मिळतं आहे तितका तुम्हाला शेअर करतो. ठीक आहे. एक हजाराचा मिळत आहे. आणि हे आपले नदीच्या यांचाच भंगार घेतला होता. ठीक आहे. आता यांचं वजन करूया. ठीक आहे. किती जायला आता. एक स्टीलची टाकी आहे, ही स्टील ही स्टीलची टाकी आहे. ठीक आहे. अर्धा किलो आपण गोणीचा कट करूया आणि चार किलो स्टील आहे या. ठीक आहे. या आपला प्लास्टिक आहे, हार्ड प्लास्टिक साडेसात आहे. ह्याच्यात पण अर्धा किलो कट करूया गोणीचा, सात किलो हार्ड प्लास्टिक. ठीक आहे. आता बघूया किती हिसाब जायलो, त्या हिसाबान चाचाला पैसे देऊया. बताता हूँ आपको क्या है उसके अंदर और कितना किलो होगा वो बताता हूँ. ठीक है. तो व्हिडिओ के लास्ट तक बने रहिए. गावाची पोरं आहेत आपल्या. ठीक आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतायत. चला मी दाखवतो तुम्हाला, दाखव. बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. आता थोडं ब्लॅक दिसेल. ठीक आहे. भाऊ तुझं नाव काय?
साकिब.
भाऊ तुझा?
मुस्तजीर.
तुझा?
मोहम्मद.
मोहम्मद. ही आपली गावाची पोरं आहेत, तिघाही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. आणि या मोहम्मद भावानं आपल्याला भंगार आणून दिलेला आहे. तर भंगारमध्ये काय आहे आपण बघूया. ठीक आहे. भंगारमध्ये जाली आहे आणि प्लास्टिक आहे आणि आणि ह्याच्यात काय आहे आता बघूया. ह्याच्यात रद्दी आहे. इन्शाल्लाह आता वजन करू, किती होईल त्याच्या हिशोबाने आपण पैसे देऊ. ठीक आहे.
वालेकुम. चैनल को लाइक करो और मेरे भाई को सपोर्ट करो.
चॅनलचं नाव आहे Arif Asiya vlog.
और चैनल का नाम है
Arif Asiya vlog, Asiya vlog.
Arif Asiya blog.
ठीक है. ये अपना भाई है फयाज भाई. ठीक है. चलो साहेब लो सफान इन्शाल्लाह ह्यो पण रोज व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल.
ओके.
सफान नाव आहे याचा. ठीक आहे. आता आपण असरची नमाज विमाज पडून आलो, काम आपला माल घेऊन झालेला आहे बघा.
ठीक आहे. गाडी पण दाखवता, गाडी खायला लावता मी ती इन्शाल्लाह. थांबा, गाडी पण दाखवता खायला लावता. ही माझी गाडी आहे. सुब्याला इन्शाल्लाह येऊ, वापस गाडी बाहेर करू, वेड मशीन टाकू, त्याच्यावर पिशव्या टाकू आणि भंगार घेऊला जाऊ इन्शाल्लाह. आता गाडी खायशी धरीन मी, घरात जायचं आहे आपल्याला. आता मी गावात येलो होतो, आता डायरेक्ट जाऊचा रत्नागिरी. चला वरती पुलार मिळू, गाडी आपल्याला पुलारशी मिळेल, तैशी मग डायरेक्ट आपण रत्नागिरी. चला चलो, काम खत्म, घर पे चलो, चलते अभी. गाडी आएंगी, चला काम सोपलं आता. गाडी येईल, गाडी आल्यानंतर आपण जाऊ. चला गाडी इकडची पुलारशी धरतो आपण गाडी. तो बाय, चला आता बॅक टू होम. इन्शाल्लाह घरात जाऊ आता. सुब्या सकाळ सुब्याला इन्शाल्लाह मिळू. सर व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.